पुण्यात एकदा जोरदार पुन्हा पाऊस पाहायला मिळतोय. मधल्या काळात थोडीशी विश्रांती घेतली होती 10 दिवसांची, त्यानंतर पुण्यात मुसळधार पाऊस पाहायला मिळतोय. अवघ्या काही मिनिटांच्या पावसामुळे रस्त्यावर गुडघाभर पाणी साचलेलं आहे आणि पुण्याच्या हडपसर भागात हा मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे नागरिकांची मात्र तारांबळ उडाली आणि तुंबलेल्या रस्त्यांवरती पाण्याच्या लाटाही पाहायला मिळाल्या.
तेव्हा पाणी आले, रस्ता फुल पाणी चाललंय, गुडघे इतकं पाणी चालू आहे, त्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे. गटारं तुंबल्यामुळं पाणी साचलेलं आहे, जास्त गटारं साफ नाही झालेली, त्याच्यामुळं पाणी साचले.
पण सतत पाऊस आला की गटारी नेहमी तुंबतात. त्यासाठी आम्ही आणि वारंवार सांगतो आम्ही की हडपसर भागामध्ये हा नेहमीचा प्रॉब्लेम आहे. गुडघ्या इतकं पाणी साचतं कंटिन्यू, पाऊस आला की होत आहे.
पाऊस जर पडला असेल तर जाता येत नाही, काही नाही. लेडीज असेल तर काही नाही, गाडी बंद पडते. लोकांनी जायचं कसं मग? आणि पाण्यामुळे गाडी काय खड्डे कळत नाही, गाडी घुसते आतमध्ये. कमीत कमी खड्डे तरी बुजवायला पाहिजे कॉर्पोरेशनने.
तर रस्ते जर पाहिले तर चौबाजूने बिल्डरनी या ठिकाणी भिंती घातल्यात, त्या भिंतीमुळे सगळं पाणी या रस्त्यामध्ये येतं आणि रस्त्यामध्ये येणाऱ्या पाण्यामुळं या ठिकाणी रस्ते हे जलमय झालेले आहेत. अधिकाऱ्यांनी या ठिकाणी गटारे काढून व्यवस्थित केले पाहिजेत, हेच या ठिकाणी जनतेची मागणी आहे.